भाऊ बहीण सुद्धा भांडतात आणि ज्यांना कोणच नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? आजचा गंभीर विषय आहे बरं का, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये म्हणजे मी काय बोलते, कोणाबद्दल बोलते हे पण तुम्हाला समजेल. आता यूट्यूबवरती एक दादा आहे, आता त्यानं आमच्यावरती रोस्टिंग केलंय, ठीक आहे, केलंय, मान्य आहे, केलं ते केलं. आमच्याच जीवावर पैसे कमवतो, आमच्याच म्हणजे सगळे यूट्यूब फॅमिली जे आहे, यूट्यूब जे म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवतो त्यांच्यावरतीच आहे, जेणेकरून तो भांडणाचे व्हिडिओ उचलूनच त्याच्यावरती रोस्ट करतो, रोस्टिंग करतो, बरोबर आहे का नाही? आता मला सांग दादा की आम्ही जर भांडणं नाही केली तर तू व्हिडिओ कशावर बनवशील? माझा रेसिपीचा चॅनल आहे, ब्लॉगिंग पण बनवते, परत भांडणं पण करते, भांडणं पण करते मी. त्यांना उचलून घेतले का तर मध्ये आम्ही आमचं भांडण चालू होतं जरा थोडंसं, जेणेकरून आमची थोडीशी हातापाय म्हणजे हाणामारी झाली थोडीशी, बहिणीची, भावाची, माझी, सगळ्यांची, आमची सगळ्यांची झाली बरं का. मग तो त्यांना व्हिडिओ उचलून त्याच्या यूट्यूब चॅनलला टाकला आणि त्याचा व्हिडिओ तो लाखाच्या आसपास गेला. आता त्याचा फायदा कुणाला झाला? तुलाच झाला ना, आम्हाला काय त्याचा फायदा नाही. मला सांग की जेणेकरून आम्ही जर रेसिपीचे साधे एकदम सभ्य मनाने जर व्हिडिओ काढले तर तू आमच्यावरती रोस्टिंग करू शकत नाही. मग आम्ही भांडणाचे व्हिडिओ चालू केले, जेणेकरून फायदा तुलाही झाला, बरोबर आहे का नाही? आता कॉमेडी व्हिडिओ तर तुम्हाला बघू वाटत नाही, ती भांडणाचे व्हिडिओ म्हटलं की पटकन बघायचे, आहे का नाही? भांडणाचे व्हिडिओ काय, चला लागा ह्यांच्या घरात काहीतरी भांडणं झालेत बाबा, चला बघूया आपण आता ह्यांच्यात काय मस्ती आहे, कोण कोण कुणाला हाणते, कोण काय करते, कोण कुणाला शिव्या देते, कोण कुणाच्या झिपऱ्या ओढते, बरोबर आहे का नाही? लोक असं बघतात. साधे कॉमेडीचे व्हिडिओ, रेसिपीचे व्हिडिओ अजिबात बघत नाही ते. आणि हे रोस्ट रोस्टिंग जे करतात त्यांना पण फायदा आहे. जर आम्ही भांडणाचे व्हिडिओच नाही केले, आम्हीच म्हणजे सगळ्यांनी भांडणाचे व्हिडिओ नाही केले तर तू रोस्टिंग कशावर करशील? नाही करू शकत आहे ना. तू तुझ्या हिमतीवर काय करू शकत नाही, आमच्या जीवावर करतो ना तो. आता मला सांगा, रोस्टिंग तू करतो मान्य आहे आम्हाला, तू आमचे व्हिडिओ तू तुझ्या चॅनलला टाकतो आणि आमचेच व्हिडिओ मिलियनमध्ये किंवा लाखात जातात, त्याचा फायदा कोणाला आहे? तुला आहे. आणि वरतून पैसे पण भेटतात तुला, वरतून आमची आकली पण काढतो, डोक्यावर पण पडलं म्हणतो आम्ही. म्हणजे हे बरं आहे तुझं आपलं, आमचाच व्हिडिओ उचलायचा आणि आमच्यावरच हे करायचं का? आम्ही डोक्यावर पडलोय, आमचा मेंदू खराब आहे, असं आहे तसं आहे. मग तू काय करतोय? तू पण आमच्या जीवावर जगतोयस ना. आम्ही जर व्हिडिओ नसेल केले भांडणाचे तर तू काय करशील? नाहीच काढणार ना.
हे हे अजिबात पटलेलं नाही मला. आता तुम्हाला जर बघायचं असेल की बाबा तो काय म्हणतोय समोरचा, आणि मग मला सांगा, जेणेकरून आमचाच व्हिडिओ उचलायचे ना, आम्हालाच हे करायचं आणि आम्हीच डोक्यावर पडलोय आणि आम्हालाच मेंदू नाही, आमचाच मेंदू करपलाय आणि तुझा चांगला आहे बाबा, तुझा ठेव तसाच फ्रीजमध्ये घालून, म्हणजे चांगला राहील, थंड राहील. तर बघू आता हा दादा काय म्हणतोय ते.
नाही म्हणजे कुणालाच ऍक्टिंग जमना, सगळ्याच युट्यूबरचं सांगतो मी, कुणालाच ऍक्टिंग जमना. आणि हे सगळं एका
बघितलं ना, बरंच काय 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 म्हणायचं चालू असते ह्याचं, असं केलं तसं केलं, रोडवर तमाशा, घर घरात जाऊन मिटवायचं. अरे आम्ही काही करू, घरात जाऊन मिटवू, नाही तर रोडवर हाय असं तमाशा ठेवू, दिवस रात्र आम्ही भांडणं करू, काही करू, त्याचं तुला काय देणं घेणं आहे रे? तुझा फायदा होतोय ना, मग फायदा करून घे ना, बाकीचा विचार कशाला करतो? तू म्हणशील ना आम्ही आणखीन चौकात जाऊन भांडणं करू, उलट आणखीन जास्त फायदा होईल तुझा, बरोबर आहे का नाही? मग मग तर व्हायरलच होईल तुझा बी चॅनल आणि आमचाही चॅनल, दोघांचा पण चॅनल व्हायरल होईल, व्ह्यू पण भरपूर भेटतील. तू पण पैशासाठीच करतो ना, जेणेकरून तुलाही चार पैसे मिळावे आणि आम्हाला पण चार पैसे भेटू दे ना जरा थोडेसे. नुसतं हेच कशाला टाकतो, भांडणाचा व्हिडिओ कशाला टाकतो? आमच्या चॅनलची नावं पण सांग की, जेणेकरून आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करतील, आमचा पण व्ह्यूज वाढतील, आमचे पण फॉलोअर्स वाढतील. असं काहीतरी कर ना टेक्निक. काय अरे आम्ही काही जरा काही तुला वेडं समजलंस का रे? हा का लिहिलेलं दिसतंय आमच्या तोंडावर की तुम्ही वेडे आहात, म्हणजे सगळे जे युट्यूब फॅमिली भांडणं करते ती सगळे वेडे आहे, असं काय आहे का? लिहिलं बिले का? तूच एकटा लय शाणा निघलायस. हा, तू चांगल्या माणसावर पण तसंच रोस्टिंग करतो आणि जे भांडणं करतो त्याच्यावर पण करतो. मी काल व्हिडिओ बघितला म्हणून म्हटलं चला जरा ही जरा जास्तच लागलाय बोलायला, आमची आकली बिकली काढायला लागलाय. तुझी अक्कल काय घाण ठेवली आहे का? आमची आकली काढायला लागलायस, तुझ्या आकली कुठे आहे त्या? का तिकडे जेलमध्ये बंद केलंय तुझ्या आकली? हा वा रे वा, म्हणजे आमच्याच चॅनलवरचा व्हिडिओ उचलून स्वतःच्या चॅनलला टाकतोय आणि त्याच्यावरतीच बनवतोय आणि त्याच्यावरच लाखो व्ह्यूज भेटतात तुला, त्याचेच पैसे तुला भेटतात आणि वरतून माझा आलाय का तुला बोलायला? हा उलट चांगलं आहे ना, आम्ही आणखीन भांडणं करू, तुझा पण चॅनल उचलून घे तोपर्यंत, आमचा आमचा फायदा उचल तू पण, उलट चांगलं आहे ना तुझं पण. आम्हाला असं सांगितलं ना आम्ही रोज भांडणं करू, आमचं चॅनलचं नाव पण सांग तुझ्या चॅनलमध्ये, चालतंय ना? म्हणे रोस्टिंग करतो, स्वतःच्या जीवावर कर ना अगोदर काहीतरी, मग बाकीचं बोलायचं, मग आमच्या आकली काढायच्या. स्वतःच्या अक्कल घाण ठेवली आणि दुसऱ्याच्या आकली लागलाय काढायला.
मला एवढं सांगायचंय की आम्ही आम्ही कसलेही व्हिडिओ करू, भांडणाचे करू, साधे करू, रेसिपीचे करू, ब्लॉगिंग करू, काही करू, तू आमचे व्हिडिओ कशाला उचलून रोस्टिंग करतो? काय तुला काय जन्मसिद्ध हक्क दिलाय का देवानं? का वरून आदेश आलाय की ह्यांनी भांडणाचा व्हिडिओ केला की पटकन उचलायचा आणि पटकन आपल्या चॅनलवर टाकायचा? लिहिलंय का कुठं तसं? लिहिलं असलं तर सांग, आम्ही पण करू दुसऱ्याचं बघून. लागलाय शहाणपणा शिकवायला आम्हाला. स्वतःला ज्ञान नाही आणि दुसऱ्याचं ज्ञान काढायला लागलायस की जमलंय का तुला? तर चला, मला काय वाटतं माहिती का, आम्ही भांडणं करतो म्हणून हे रोस्टिंगवाले आमचे व्हिडिओ उचलून त्यांच्या चॅनलला टाकतात आणि त्यांना भरपूर व्ह्यूज मिळतात. मग आम्ही भांडणं केले म्हणून ह्यांना काय प्रॉब्लेम झाला? तुम्हाला तर नाही मध्ये घेतलं ना भांडणामध्ये आम्ही, मग आमचं आम्ही बघून घेऊ ना तिकडं. तू कशाला आमच्या दोघात तिसऱ्यामध्ये येतोस रे? हा, ते म्हणतात ना दोघात काय दो काय दोघांचे भांडण तिसऱ्याचा फायदा, असंच काहीतरी आहे. तर चला, टाटा.